ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी आम्ही सज्ज, स्वराज्य पक्षाचे नेते अंकुश कदम यांची माहिती. नवी मुंबईमध्ये स्वयं पुनर्विकास बैठकीचं आयोजन भाजपा नेते प्रवीण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी नवी मुंबई महापालिकेने पाचशेहून अधिक इमारती या धोकादायक असल्याचं घोषित केलं आहे. मात्र पाहिजे तसं आर्थिक पाठबळ मिळत नसल्याने स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून अनेक संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच आगामी महापालिका निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असल्याचं स्वराज्य पक्षाचे नेते अंकुश कदम यांनी म्हटलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आज नवी मुंबईमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने पाचशेहून अधिक इमारती आहेत ह्या धोकादायक घोषित केल्या आहेत. त्याच पद्धतीनं या घणसोली असेल, नवी मुंबई परिसरामध्ये असेल, काही सोसायट्या अगोदरपासूनच स्वयंपुनर्विकासाच्या बद्दल काम करत आहेत आणि या सगळ्या विषयाची पूर्णपणे माहिती, बरेच वेळा असं होतं की व्याख्यान दिलं जातं किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते, पण परिपूर्ण जो आर्थिक पाठबळ लागतं तर ते कुठून मिळणार? मग ज्या ज्यांच्या माध्यमातून हे मुंबईसारख्या ठिकाणी हे मॉडेल तयार केलं ते प्रवीणजी दरेकर साहेब, आणि त्यांच्या माध्यमातून मला वाटतं मुंबईमध्ये आता कमीत कमी पंधरा ते वीस सोसायट्या ह्या आता स्वयंपुनर्विकसित झालेल्या आहेत आणि तेच मॉडेल नवी मुंबईमध्ये आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना त्यांचे छोटं घर हे दोन तीन पटीनं मोठं होऊ शकतं हे स्वप्न नसून सत्य आहे, हे दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं.
कुठेतरी अशा प्रकारच्या बैठका घेऊन पालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू होतात.
मला वाटतं हा लोकांचा प्रश्न आहे आणि राजकारण करायला फार प्लॅटफॉर्म आहेत, परंतु इथं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न असताना आज असं चाललं या ही मीटिंग घेण्याचं एक मुख्य कारण सांगतो तुम्हाला. आपल्या सिम्प्लेक्स सारख्या ठिकाणी या नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठी हाऊसिंग सोसायटी ही सिम्प्लेक्स आहे आणि त्या ठिकाणी असा प्रकार चालू आहे की बिल्डर कुठलेही कागदोपत्री या सभासदांना, घर मालकांना एकही पेपर दिला नाही आणि तिकडे जबरदस्ती चाव्या घेतल्या जात आहेत. मग लोकांना सुज्ञ करणे हे आमचं काम आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय अजेंडा नाही आहे, महानगरपालिकेचा कुठलाही विषय नाही आहे, सर्वसामान्य लोकांच्या हिताचा हा प्रश्न आहे आणि तो आम्ही करत आहोत.
सर, नवी मुंबईमध्ये आता.
की आज या ठिकाणी पाहिलं असेल तर कमीत कमी दीडशेहून अधिक संस्था म्हणजे हाऊसिंग सो सोसायटी असतील त्यांचे संचालक प्रमुख आलेले होते आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही एक मोबाईल नंबर स सर्क्युलेट केला होता, त्याच्यावर सातत्याने लोकांची चौकशी चालू आहे की हे अशा पद्धतीनं शिबिर आमच्याही सोसायटीत येऊ द्या आणि लोकांचा फार उत्साह आहे की कुठंतरी बिल्डर लॉबी ही अक्षरशः सर्वसामान्यांना लुटायचं काम करते आणि त्याच्यापासून एक नवसंजीवनी देण्याचं काम या स्वयंपुनर्विकास या माध्यमातून होऊ शकतं.